नमस्कार, मी पूजा. खूप स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे cook with Pooja. आपल्या महाराष्ट्रीयन पारंपरिक थाळीमधील कोथिंबीर वडी महत्त्व आपल्या सगळ्यांना माहित आहे. वरून छान कुरकुरीत, आतून खूप सॉफ्ट अशी खुसखुशीत कोथिंबीर वडी कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. त्यासाठी मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलंय. त्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 3 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि अर्धा चमचा जिरं घेतलंय. या सगळ्याची एक पेस्ट करून घ्यायची. जर तुम्ही खलबत्त्यात जरी कुटून घेतलं तरीही चालेल. त्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये मी एक पेंडी कोथिंबीरीची स्वच्छ धुवून निथळून घेतले आणि तिला मोठी मोठी काप, जास्त बारीक करत बसायची गरज नाहीये. ही कोथिंबीर त्यामध्ये काढून घ्यायची आणि त्यामध्ये आपण जो हिरवी मिरची आणि लसणाचा जो ठेचा केला होता तो त्यामध्ये ऍड करूया. आणि 1 कप बेसन घेतलंय, तेही त्यामध्ये घालायचं. कोथिंबीर वडी छान क्रिस्पी व्हावी यासाठी मी इथे 1 पाव कप तांदळाचं पीठ वापरते. त्यानंतर 1 चमचा तीळ वापरायचे आणि आपण हिरवी मिरची वापरले म्हणून मी अर्धा चमचा लाल तिखट वापरले. चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद घ्यायची आणि हे सगळं साहित्य पाणी न घालता आधी मिक्स करायचं. सुरुवातीला पाणी घालायचं नाही. यामध्ये लसणाची पेस्ट छान सगळ्या कोथिंबीरीला आणि मसाल्यांमध्ये ऍड झाली पाहिजे, त्यामुळे आधी बिना पाणी घालताच हे सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर फक्त 3 ते 4 चमचे पाण्यामध्ये हे पीठ भिजलं जातं, त्यामुळे जास्त पाणी वापरायचं नाही. थोडंसं पाण्यामध्ये हे पीठ मळून घ्यायचं. वडी आतून छान मऊ होण्यासाठी इथे अर्धा चमचा मी तेल पिठामध्ये घालते.
आपलं पीठ भिजवून तयार झालंय. आता आपल्याकडे अशा पद्धतीची झाकणी किंवा जी पसरट प्लेट असते ती घ्यायची. त्याला मी तेल लावून घेते. वडी उकडण्याच्या भरपूर पद्धती आहेत. काही जण वडीच्या पिठाचा गोल उंडा तयार करतात आणि तो उकडून घेऊन मग त्याचे राऊंडमध्ये काप तयार करतात. त्यानंतर या प्लेटवरती पांढरे तीळ पसरून घेऊयात. आणि आपलं वडीचं पीठ आहे ते पसरून घ्यायचं. त्यानंतर त्यावर अजून थोडेसे पांढरे तीळ घालूया. तीळ घातल्यामुळे जेव्हा वडी आपण तळतो त्यामुळे त्यांचा खूप छान लुक येतो, म्हणून त्यावर थोडेसे तीळ घालून घेऊया. आता साईडला मी एका भांड्यामध्ये 1.5 ग्लास पाणी उकळत ठेवलेलं आधीच, त्यामध्ये एक स्टँड ठेवायचा आणि त्यावर ही आपली डिश वाफवायला ठेवायची. साधारण 12 ते 15 मिनिटांसाठी वडी छान वाफवून घेतली आहे मी. वडी वाफवताना एक काळजी घ्यायची की पाणी आधी छान उकळलं पाहिजे. वडीचं पीठ ठेवल्यानंतर मग पाणी उकळलं तर मग वडी अशी हवी तशी वाफवली जात नाही, त्यामुळे आधी छान वाफ जमा झाली पाहिजे मग वडी ठेवायची. हे बघा, आपण एक सुरी घालून चेक केले, वडी सुरी एकदम क्लीन आली आहे, वडी छान वाफवली गेली. आता तुम्हाला ज्या शेपमध्ये हवी आहे त्या शेपमध्ये कट करू शकता. मी इथे बारीक चौकोनी पीसेस कट केलेत. ही वडी अशीही खायला खूप छान लागते. तुम्ही ही वडी अशी उकडून ठेवली आणि एका दिवसानंतर किंवा रात्री उकडून ठेवून सकाळी तळली तरीही चालते. हे बघा किती छान वडीला टेक्स्चर आलंय, आतून वडी छान वाफवून निघाली आहे.
आता आपण वड्या तळून घेऊया. त्यासाठी मी तेल गरम केलंय. मीडियम हीटवर तेल गरम करायचं आणि वड्या डीप फ्राय करायच्या. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शॅलो फ्राय करू शकता. 1 ते 2 मिनिटासाठी वड्या छान तळून घ्यायच्या. वरून वड्यांना छान गोल्डन ब्राऊन कलर आला पाहिजे. हे बघा, आपला वडा तळून तयार आहे. किती सुंदर रंग आलाय. त्याला टिश्यू पेपरवरती काढून घेऊया. तुम्ही बघू शकताय किती सुंदर रंग आलेला आहे. आपली वरून खुसखुशीत आणि आतून एकदम मऊ अशी कोथिंबीर वडी तयार आहे. तुम्ही या वडीला पुदिन्याची चटणी, लाल चटणी किंवा टोमॅटो केचप सोबत सर्व करू शकता. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमधून नक्की सांगा आणि आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.